लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत की इकडं सरोज मात्र तिच्या रूममध्ये चक्कर काटत असते. तेवढ्यातच तिथे रोहिणी आत्या येते आणि रोहिणी ही सरोजचे कान भरतच म्हणत असते आणि रोहिणी मात्र शॉपिंगसाठी सरोजला म्हणत असते. तर सरोज म्हणत असते, रोहिणी माझं डोकं आता शांत नाही आहे. अद्वैत हा खरेच्या घरी गेला आणि तिकडे त्याला कशी वागणूक मिळत असेल ते काय माहिती. तर रोहिणी सरोजला म्हणत असते, अगं सरोज वहिनी एवढं टेन्शन कशाला घेतेस, आपण लगेच व्हिडिओ कॉल करून बघूयात अद्वैत तिकडे काय करतोय ते. तर रोहिणी लगेच अद्वैतच्या फोनवरती अद्वैतला व्हिडिओ कॉल करते. तर अद्वैत आणि कला हे दोघेजणही जेवायला बसलेले असतात. तर संगीताने सांगितल्याप्रमाणे अद्वैत कलाला घास भरवत असतो. तर काजल ही अद्वैतचा फोन घेऊन फोटो काढण्यासाठी जाते. तर तेवढ्यातच त्याच्यावरती रोहिणी आत्याचा व्हिडिओ कॉल बघून तर लगेच काजल तो फोन उचलते आणि तेवढ्यातच अद्वैत हा कलाला घास भरवत असतो. तर तो व्हिडिओ कॉल चालू असताना सरोज हे सर्व काही बघते आणि सरोजच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तर अद्वैत काजलजवळून पटकन फोन घेतो आणि सरोजला म्हणत असतो, मी थोडा बिझी आहे, मी नंतर फोन करतोय, आम्ही जेवायला बसतो म्हणतच अद्वैत सरोजचा फोन कट करतो आणि लगेच अद्वैत हा फोन त्याच्या खिशामध्ये ठेवून देतो. तर काजल म्हणत असते, मी फोटो काढतो. तर अद्वैत नाही म्हणतो आणि स्वतःचा फोन खिशामध्ये ठेवून देतो आणि अद्वैत मात्र अद्वैतला खूपच घाम फुटलेला असते. तर इकडे रोहिणी म्हणत असते सरोजला, काय गं सरोज वहिनी, अद्वैतने तुझ्या तोंडावरती फोन कट केला. अद्वैत हा कलाला घास भरवत आहे आणि त्यांचा पाहुणचारसुद्धा खूप छान प्रकारे होत आहे. बरंच झालं, अद्वैतचा आणि कलाचा संसार सुरळीत चालला. तर इकडे नैना ही राहुलचा पाठलाग करतच कॅफेमध्ये आलेली असते आणि नैना ही राहुलला एका त्याच्या गर्लफ्रेंडसोबत बघते आणि तिला तर खूपच मोठा धक्का बसते. तर नैना ही त्या मुलीजवळ जात म्हणत असते, काय गं, त्या मुलीचा हात पकडतच तिला धमकवत असते. पण राहुल मात्र नैनाला शांत करतो आणि म्हणत असतो, तू इकडे कशी? तर नैना म्हणत असते की मी तर तुझ्याकडे बघणारच आहे, पण त्याआधी मला हिच्याकडे बघू देत. आणि नैनाही त्या मुलीला जा विचारत म्हणत असते, आहेस तरी तू कोण, असं म्हणतच खूपच नैना तिला बोलत असते. तर राहुल दोघींनाही शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण नैना मात्र ऐकून घेत नसते आणि नैना म्हणत असते, तू महत्त्वाच्या कामाला जाणार होतास ना, हे आहे का तुझं महत्त्वाचं काम? तर प्रिया विचारत असते, राहुल ही मुलगी कोण आहे? तर नैना म्हणत असते, मला राहुलशी एका महत्त्वाच्या टॉपिकवर बोलायचं आहे, तू इथून निघून जा. तर प्रिया मात्र राहुलकडे बघत असते. तर नैना म्हणत असते, मी बोलते ना तुझ्याशी, तर माझ्याकडेच बघ आणि बोल.
तर प्रियाला खूप राग आलेला असतो आणि प्रिया तिथून निघून जाते. तर राहुल नैनाला म्हणत असतो, तू माझा पाठलाग करत आहेस का? तर नैना म्हणत असते, नशीब मी तुझा पाठलाग केला म्हणून मला हे सर्व काही कळाले. आणि राहुल नैनाला म्हणत असतो, तुला माहिती आहे का ती मुलगी कोण आहे ते? आमची क्लायंट होती. आणि तर नैना म्हणत असते, क्लायंटशी असं भेटतात का गळ्यात गळे टाकून? तर आणि नैना राहुलला म्हणत असते, यावेळेस मला उल्लू बनवण्याचा प्रयत्न करू नकोस, तुला खूप महागात. तर राहुल नैनाला म्हणत असतो, आमच्यासारख्या लोकांना काय क्लायंटशी भेटण्याची हीच पद्धत असते, कारण आम्हाला क्लायंटला खुश करायचं असतं आणि ते तुला काय कळणार, असं म्हणून नैनाला तो आणि परिस्थितीवरून बोलत असतो. तर नैना मात्र सर्व काही गुपचूपपणे ऐकत असते. आणि तुमच्या मिडल क्लास लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे, तू तर ठरवूनच टाकलंय की तुला राहुल फसवतोय म्हणून, असं म्हणतच राहुल तिथून चिडून निघून जाण्याचा प्रयत्न करतो. तर नैना त्याला थांबवतच म्हणत असते, माफी मागत असते आणि नैना ही माफी मागते आणि म्हणत असते, असं मी नव्हतं करायला पाहिजेत, असं म्हणतच राहुल नैनाला तिथून जायला सांगतो. तर नैना ही नाईलाजाने तिथून निघून जाते. तर इकडे कला ही अद्वैतला घास भरवत म्हणत असते, हा घास तू माझ्या आईचा मान राखला त्याच्यासाठी. तर अद्वैतसुद्धा गपचूपपणे तो घास स्वीकारतो. तर कला अद्वैतला म्हणत असते, तू असा फोन ठेवायला नको होता, तू असा फोन ठेवल्यामुळे सरोज मॅडमला नसल आवडलं. तर अद्वैत म्हणत असतो, माझ्या आईशी काय बोलायचं आणि कसं बोलायचं हे मला आता तू शिकवू नकोस, असं म्हणत. तर अद्वैत हा जेवण करायला जातो. तर अद्वैत विचारत असतो, हे काय आहे? तर संगीता म्हणत असते, मुळ्याची कोशिंबीर. तर अद्वैत हे पटकन असं खाऊन टाकतो. तर संगीता ही काजलला म्हणत असते, बघ काजल, तू तर म्हणाली होती जावई बापूला मुळ्याची कोशिंबीर नाही आवडणार, त्यांनी तर एका घासामध्ये संपवली. तर काजल म्हणत असते, मला तर मुळ्याची कोशिंबीर बिलकुल आवडत नाही, असं सांगत असते. तर संगीता अद्वैतला म्हणत असते, मी पुन्हा कोशिंबीर आणते. तर अद्वैत म्हणत असतो, मला मुळ्याची कोशिंबीर आवडत नाही, पण ज्या गोष्टी वाटेला आल्या त्या गोष्टी पचवाव्याच लागतात. आणि हे बोलतच कलाकडे बघत असतो. तर अद्वैतला बोलतानाच ठसका लागतो. तर अद्वैत हा पाणी पितो. तर कला म्हणत असते, सांभाळून, जर काही गोष्टी पचल्या नाही तर त्या अजीर्णसुद्धा होऊ शकतात. तर इकडे जेवण झाल्याच्या नंतर दिनकर आणि संगीता खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. तर कला मात्र त्या दोघांनाही विचारत असते. तर दिनकर म्हणत असतो, अगं तायडे, तुला माहिती आहे ना आई बाबाचा स्वभाव कसा आहे? तर काजल म्हणत असते, त्यांचा लाडका जावई घरी आला ना तर त्याच्यासाठी हे करावं की ते करावं हे चालू आहे त्यांचं. तर काजल ही कलाला म्हणत असते, तायडे, तुझ्या नवऱ्याला जाम इगो आहे, मी तर म्हणतो त्याच्याकडे डायरेक्टली सर्वजणाने इग्नोर करा, म्हणजे तो धाऱ्यावर येईल.
तर संगीता म्हणत असते, काय ग संगीता म्हणत असते, काय ग काजल, जे तोंडाला येईल ते बोलतेस, मी तुझं थोबाड फोडील. अगं जावई घरी येणं म्हणजे देव घरी आणि जावई बापूला खुश ठेवणं म्हणजे आपल्या मुलीला खुश ठेवणं असं संगीता म्हणत असते. तर कला म्हणत असते, अगं आई. तर कलाही म्हणत असते, अगं आयडे, तो माणसासारखा माणूस आहे. कलाही अद्वैतविषयी बोलत असतानाच दिनकर म्हणत असतो, बस झालं कला. आणि दिनकर म्हणत असतो, आम्हाला असं वाटतंय जावई बापूने रात्रभर इथे राहावं, पण त्यांना कोण सांगणार? तर कला म्हणत असते, त्याची काहीही गरज नाही, जेवण वगैरे झालं त्याला जाऊ द्या आणि तो राहिला तरी खूप कटकट करेल. हे असंच आहे आणि ते तसंच आहे असं म्हणतच आणि तुम्हालाही कुठेतरी वाटेल की आम्हीच कुठेतरी कमी पडलो, त्याच्यामुळे तो अद्वैत गेलेलाच बरा. तर इकडे अद्वैत जाण्याच्या तयारीमध्ये असतो आणि म्हणत असतो, बस झाला, इथे खूप टाइमपास झाला. आणि तो त्याची स्वतःची घड्याळ शोधत असतो. तिथे नैनाचं पार्सल असतं, तर त्याचं लक्ष त्या पार्सलकडे जातं आणि तो त्याच्यावरती तारीख बघतो आणि म्हणत असतो, ही तारीख तर परवाचीच आहे, म्हणजे नक्कीच नैना इथे आहे आणि मी या खऱ्यांना जर डायरेक्टली विचारलं तर हे सांगणार नाही आणि मी जर यांना डायरेक्टली विचारलं तर हे मला असेच उडवाउडवीचे उत्तरं देतील आणि ते प्रोडक्ट्स फक्त नैनाच वापरू शकते असं तो म्हणत असतो आणि म्हणत असतो, नैना 100% इथेच आहे आणि हे जाणून घ्यायचं असेल तर मला इथे राहावं लागेल. तर अद्वैत तिथे राहायचं कसं याचा विचार करत असतो आणि विचार करतानाच बाहेर येतो. तर त्या अद्वैतला बघून सर्वजण उठून उभे राहतात. तर दिनकर म्हणत असतो, अद्वैतराव, तुमची गाडी आमच्या रॉकेटने धुवून काढली. आणि अद्वैत हा विचार करत असतो की खरंच किती खोटारडी माणसं आहेत ही. संगीता ही अद्वैतच्या हातामध्ये मिठाईचा बॉक्स देत म्हणत असते, ही मिठाई सर्वांना द्या, महागड्यातली आहे. तर अद्वैत हा विचार करत असतो, मला अजून कोणी का नाही म्हटलं थांब म्हणून, एकदा जरी म्हटलं तरी मी इथे थांबून जा. तर दिनकर म्हणत असतो, अद्वैतराव, आबांना आमचा नमस्कार सांगा आणि सर्व काही रीतीभाती झालं असं सांगा. तर अद्वैत म्हणत असतो, बरं ठीक आहे, पण आमच्या आबांना सर्व रीतीप्रमाणेच हवं असतं, काही रीतीप्रमाणे काही राहिलं असेल तर सांगा. दिनकर म्हणत असतो, जसं तर रीतीप्रमाणे राहायचं असतं, पण तुम्ही तुमच्या मनाने राहिलात तर चांगलंच आहे. तर अद्वैत हा दारापर्यंत जातो आणि परत वापस येत म्हणत असतो, बरं ठीक आहे, मी आजच्या दिवस राहतो, कसं रीतीप्रमाणे सर्व काही झालं पाहिजेत असं म्हणत असतो, आतमध्ये निघून जातो. तर इकडे संगीता काजलला म्हणत असते, काजल तर आज चला आपण झोपायची तयारी करूयात. तर इकडे कला मात्र खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर कला ही विचार करत असते, अद्वैत एवढ्या लवकर कसं काय राहण्यासाठी तयार झाला. तर इकडे पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत, अद्वैत हा लुंगी नेसत असतो, तर काजल ही आवाज देत असते. तर लुंगी नेसतानाच अद्वैत हा दरवाजा उघडतो आणि ते बघून सर्वच जण खूपच हसू लागतात. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.